समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भारती विद्यापीठाचे संस्थापक, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री कैलासवासी डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या कन्या, आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्या बहीण, महेंद्र आप्पा लाड यांच्या पत्नी सौ.भारतीताई महेंद्र आप्पा लाड यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल स्वर्गीय बाबासाहेब लांडगे उद्योग समूह नागठाणे तसेच नेताजी क्रीडा मंडळ नागठाणे व समस्त मुस्लिम समाज बांधव नागठाणे, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.